नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. जेव्हा आपण शिमगोत्सवानंतर पालखी आपल्या घरी येते, ग्रामदेवता आपल्या घरी येते, प्रत्येक भक्ताला दर्शन देण्यासाठी त्याच्या ग्रामदेवताही घरी जात असते. तर असा एक आगळा वेगळा सोहळा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहता येणार आहे. कारण प्रत्येक गावाची परंपरा थोडीशी वेगळी असते किंवा पालखी नाचवण्याची पद्धत ही देखील वेगळी असते. तर आजचा व्हिडिओ असणार आहे देवीचा मांड किंवा पालखीचा मांड. तर मांड, पालखीचा मांड किंवा देवीचा मांड ही प्रत्येक गावानुसार एक वेगवेगळी संकल्पना असू शकते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या मालगुंड गावातील भंडारवाड्यातील आहे आणि भंडारवाड्यातील हा मोठा एक जल्लोत्सव साजरा केला जातो. कारण जो देवीचा मांड आहे तो एक वेगळ्या पद्धतीने भक्तिभावाने पार पाडला जातो. देवीचा मांड म्हणजे काय, जेव्हा पालखी सर्व घरं घेत असते तर शेवटच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी पालखी दुसऱ्या वाडीत जात असते, त्याच्या आदल्या दिवशी मालगुंड भंडारवाड्यातील काही मानाची घरं आहेत तर त्या मानाच्या घरात पालखी बसते. म्हणजे साधारण एक संध्याकाळी पाच वाजता एक नाचवली पालखी की एक पालखी पाच सहा वाजता बसली की रात्री एक साडेआठ नऊच्या दरम्यान ती पालखी उठवतात आणि त्यानंतर मग जे खोतांचं घर असतं जिथे पालखी विराजमान असते तर तिथपर्यंत नाचत खेळवत ही पालखी नेली जाते. तर यालाच पालखीचा मांड असं म्हणतात. तर या मांडात एक वेगळी एक वेगळी मजा असते, कारण एक वेगळा जल्लोत्सव, एक वेगळा भक्तिभावाने नटलेला हा संपूर्ण मांड असतो. जेव्हा मानाच्या घरातून पालखी उठते, म्हणजे आजचं जे मानाचं घर आहे तर ते परकरांचं आहे, तर त्या परकरांच्या घराच्या इथून ही जी जुनी पालखी आहे तर ती मांडापर्यंत नेली जाते. जेव्हा मांडापर्यंत नेतात, ज्या गृहिणी आहेत तर ते पालखीची पूजा करतात, अर्थातच चंडिका देवीची पूजा करतात. फटाक्यांची जी आतिषबाजी असते ती पाहण्यासारखी असते. असा एक वेगळा जल्लोत्सव तुम्हाला पाहता येणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. तर समोरच बघताय सगळे लाइटिंग वगैरे आहे, विद्युत रोषणाई केलेली आहे आणि शेवटला जे परकरांचं घर आहे ते मानाचं घर आहे. परकरांच्या इथून पालखी खोतांच्या दारापर्यंत नाचवत नेली जाते. चला पुढे जाऊन हा नेत्रदीपक सोहळा बघूया.
अरे मारे.
जसा तुम्ही आताचा जो व्हिडिओ पाहिलात तर प्रत्येकाच्या अंगात एक वेगळी ऊर्जा संचारलेली असते. पालखी नाचवताना एक वेगळा उत्सव, एक वेगळा जल्लोष प्रत्येकाच्या अंगाअंगात रोमरोमात भरलेला असतो. दिवसभर कुठेतरी काम करून आलेली व्यक्ती ही न चुकता या मांडाला हजेरी लावत असते आणि प्रत्येक जण पालखीला खांद मारत असतो. खांद मारणं म्हणजे पालखी नाचवणं. तर असा एक वेगळी ऊर्जेने प्रत्येकजण न थकता पालखी नाचवत असतो. जर तुम्ही बघितलं असेल तर फटाक्यांची देखील आतिषबाजी मोठ्या प्रमाणात होते आणि मग पालखीची म्हणजे जी आई चंडिका देवीची आरती देखील मनोभावे केली जाते. तर अशी एक वेगळी संकल्पना, एक वेगळा उत्सव या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहता आला. कसं आहे, गाव गाव तशा परंपरा म्हटल्यात तर आमच्या गावातील म्हणजे मालगुंड भंडारवाड्यातील एक हा आगळा वेगळा जल्लोत्सव म्हटला तरी चालेल. प्रत्येक अगदी भक्तिभावाने या जल्लोत्सवात या मा पालखीच्या मांडाला हजेरी लावत असतो. तर असा एक आगळा वेगळा सोहळा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहता आला. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.